परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन नऊ सप्टेंबर. यज्ञरूप कर्म. एखादी व्यक्ती योगयुक्त कशी होते? भगवंत म्हणतात, निष्काम कर्मयोगाच्या निष्ठापूर्वक आचरणाने तू योगयुक्त होशील, परमात्म्याशी जोडला जाशील. पण हे बोलण्या इतके सोपे नाही. कर्मे काही एकदम निष्काम होत नाहीत, त्यासाठी काही अभ्यासाची आवश्यकता आहे. ज्या प्रकारच्या कर्मांमुळे भगवंत दुरावेल अशा काम्य आणि निषिद्ध ठरवलेल्या कर्मांचा त्यागच केला पाहिजे. तसेच स्वधर्माप्रमाणे वाट्याला आलेल्या उचित अशा कर्मांचे आचरण मी आणि माझेकडून मोठ्या आनंदाने प्रेमाने करणे म्हणजे कर्मयोग. विहित कर्म फलाशा सोडून करणे एकदम जमत नाही, कारण ज्या देहमनबुद्धीकडून हे कर्म घडणार आहे ती प्रकृती, ते मन, ती बुद्धी आपल्याला साथ देत नाही. त्यावरचे जन्मजन्मांचे संस्कार आड येतात. म्हणजे प्रथम भगवंतांनी योगयुक्त होण्यासाठी निष्काम कर्मयोगाची सोपी म्हणून जी साधना सांगितली तीच आपल्याला जमत नाही. सतत आत्मभाव ठेवून कर्म करणे आपल्यासाठी अवघड होऊन जाते. पहिल्याच पावलाला ठेच लागते. यावर उपाय म्हणून काही साधना भगवंतांनी सांगितल्या आहेत. त्यांना विकर्म असे म्हटलेले आहे. विकर्म म्हणजे विशेष कर्म. देहमनबुद्धीला वळण लागण्यासाठी, ती अनुकूल होण्यासाठी ज्या साधना सांगितल्या त्या म्हणजे विकर्म. जसे एखादा कुशल सुतार कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यापूर्वी आपल्या हत्यारांना धार लावण्याचे काम करतो, त्यासाठी काही वेळ खर्ची घालतो. तो वेळ वाया गेला असे म्हणता येत नाही, कारण त्याखेरीज त्याचे पुढचे काम उत्तम प्रकारे पूर्ण होऊ शकत नाही. त्याचप्रकारे जर निष्काम कर्म व्हायला पाहिजे असेल तर केवळ शरीर कर्म करत आहे, पण मनबुद्धीचा हवा तेवढा सहभाग तिथे नसेल तर ते कर्म निष्काम होणार नाही, ईश्वरार्पण होणार नाही, सेवारूप होणार नाही. भगवंतांनी त्यासाठी यज्ञ या रूपकाने काही साधना सांगितल्या आहेत. यज्ञ म्हणजे सेवा, यज्ञ म्हणजे स्वार्थत्याग, यज्ञ म्हणजे समर्पण.
अशा यज्ञ भावनेने केल्या जाणाऱ्या निरनिराळ्या उपासना म्हणजे विकर्मे आहेत. या विकर्मांमध्ये सर्व इंद्रियांचा संयम आहे, ध्यान आहे, naam आहे, कायिक वाचिक मानसिक तप आहे, दान आहे. अशा विशेष कर्मांच्या आचरणाने शरीर, मन, बुद्धीचे शुद्धीकरण होणार आहे. चित्तातील खळमळ दूर होणार आहेत. केवळ बाह्यकृतीला महत्त्व नाही, तर त्यासाठी अंतःकरण प्रवृत्तीसुद्धा अनुकूल हवी, तरच ते कर्म यज्ञरूप होते. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, कर्तृत्वाचा मद सांडोनी समस्त, करी यथोचित कर्मे सारी. कर्मफलाठाई न ठेवावी आसक्ती, अलिप्तता चित्ती असो देई. अशा प्रकारे हातून कर्मे घडणे म्हणजे यज्ञरूप कर्म. प्रत्येकाने संपूर्ण जीवनात अखेरपर्यंत आचरण्याची ही साधना आहे. कर्माला विकर्माची जोड मिळाली तर ती कर्मे बंधनकारक होणार नाहीत. कर्तृत्वाचा अभिमान नसल्याने त्या कर्मांचे ओझे वाटणार नाही. सहजच योगयुक्त होऊन आपल्या हातून कर्मे घडतील, तेथे ताण नसेल आणि चित्त प्रसन्न राहील, समाधानी राहील. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.